हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळी? मस्त मजेतच ना? खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते आणि आम्ही आलो गावी. गावी आलं की बघा आमचा अवतार कसला आहे. खूप म्हणजे असा पाऊसच थांबत नव्हता आणि ऊनच नाही. आज जरा ऊन पडले म्हणून थोडा शूट करावा. आणि ताईच्या घराचं काम चालू आहे, बघू शकता कॉलम उभे आहेत. आणि ना सकाळपासून आमचं हे खड्डे भरलेत ना, त्याच्यात पाणी काढायचं काम चाललेलं आहे. आणि अजून तर काम काहीच नाही झालेलं, फक्त फाउंडेशन चालू आहे. दिसतंय बघा तुम्हाला, बघा ह्याच्या व्हिडिओमध्ये कॉलम उभे असतील ते दिसत आहेत. आणि पाठीमागे आहे ना, हे भावाचं आमच्या घर आहे. खूप छान वातावरण आहे गावाकडचं, ऊस आहे शेजारी. शेतातच घराचं काम चालू आहे, कारण जागा काही भेटली नव्हती आणि गाव शेती ना गावाला असं लागूनच आहे, त्याच्यामुळं ताईने म्हणली चला इथं बांधूया. खूप छान बंगला आहे, डिझाईन झाल्यानंतर कळेल तुम्हाला, व्हिडिओ टाकीन. आणि आता आम्ही आहे अजून 4-5 दिवस गावी, नंतर पुण्याला जायचं. मुलांना सुट्ट्याच आहेत तशा. साहेब आमचे गेलेत पुण्याला, त्याच्या जेवणाचा जरा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जायलाच पाहिजे. तर कसं वाटतं आमचं गावचं वातावरण? डोंगर पण आमच्या गावाला दिसतंय का? हा मग शिवम, शिवम हाय कर. <laughs> शिवमचं माझं खड्ड्यात पाणी खूप साठले, पाऊस आला ना. शिवमचं माझं चाललंय पाणी काढायचं. मावशी गेली घरी आत्ताच तिची. सगळी काय थांबायचं म्हणून काय तिला म्हणलं जा तू, आम्ही काढतो पाणी, काम आहे तिला. गावी आलं गावचं वातावरण जरा वेगळंच असतं. पुण्याला पण सध्या खूपच पाऊस आहे म्हणा, सगळीकडेच होता पाऊस हा उन्हाळी. आज जरा उघडले तर दिसते ऊन बघ तुम्हाला. तर हा व्हिडिओ मी टाकीन नक्की गावचा, कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. नवीन असेल तर चॅनल लाईक करा जास्तीत जास्त, है ना, आणि सबस्क्राईब करा. आज इथं थांबूया आपण. Bye bye.